A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज अकोले तालुक्यातील उंचखडक या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त आदरांजली कार्यक्रम आयोजित केला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भांगरे कुटुंबातीलच आमदार करून स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे साहेब यांना आदरांजली देऊ असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. यावेळी नवले सर, उंचखडक सरपंच शिंदेताई, जयश्रीताई देशमुख, रोहित बर्वे, गणेश जाधव तसेच ग्रामस्थ आणि युवक उपस्थित होते.
साहेब असा नेता होते की सर्वसामान्यांना, अगदी गरीबातल्या गरीबाला आणि मोठ्यातल्या मोठ्यालाही सगळ्यांना जवळ करणारे साहेब होते. साहेब साहेबांचं अशी खुबी होती, कुणीही बंगल्यावर जा परंतु कुणालाही उपाशी ठेव ठेवणार नाही, अशी खुबी होती. साहेबांचा एक प्रसंग मी सांगते, माझा अनुभव आहे. मा दोन वर्ष झाले तेव्हा मी स्वतः साहेब मला शेतीत टमाटे करायची होती, परंतु माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. मी फक्त साहेबांना फोन केला, ताईंना फोन केला, ताई मला अशी अशी गरज आहे. ताईंनी साहेबांना सांगितलं, साहेबांनी येऊ मिनिटात मला फोन केला. असं म्हणजे माझी परिचय पण नव्हता तरी पण साहेबांनी फोन केला, ताई तुम्ही बंगल्यावर या, तुम्हाला पैसे पाहिजे. मग मी बंगल्यावरती गेले, साहेबांनी मला पैसे दिले, तेव्हा मी टमाटे उभे केले. पण योगायोग बघा, इतके साहेबांच्या हाताला यश होतं, म्हणजे त्या वर्षी टमाट्याचे माझे पाच सहा लाख रुपये झाले झाले. त्याच्यानंतर मी साहेबांना रिटर्न पैसे द्यायला गेले तर साहेबांनी घेतली नाही ती, मी ताईंजवळ दिली. ताईंना म्हणजे ताईं त्यांना माहिती पण नाही, ताईंनी त्या साहेबांना सांगितलं, तेव्हा साहेब म्हणे तू कशाला घेतले. म्हणजे असे साहेबांचे प्रसंग आहेत. म्हणून असे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव होते ते आदरणीय भांगरे साहेबच. परंतु आता ते नसल्या कारणाने शेवटी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न स्थगित झालेले आहे. म्हणून दोन हजार चोवीस अशी लढवायची की भांगरे कुटुंबाला कोणीही असो, ताई असो किंवा अमित दादा असो, दोन्हीलाही एका निवडून द्यायचं दोन हजार चोवीसला आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे सोडवायचे. ही साहेबांना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि देवालाही एकच प्रार्थना करते की साहेब जिथे कुठे असतील त्यांना तुमच्या पायाशी जागा द्या आणि दोन हजार चोवीसला तुमचं ध्येय साहेब पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही ते नाही, ही ग्वाही मी देते. आणि
वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. गेली पाच वर्ष ते बेडवर होते. घरात अन्नाचा कणही राहिलेला नव्हता. इथपर्यंत परिस्थिती वाईट झाली होती. घरी कामाला कोणीच नव्हतं. आई आई त्यांच्याकडे विनवण्या करत होती, जिल्हा बँकेत जात होती. वडील जिल्हा बँकेत कामाला होते. तर भांगरे साहेबांमुळं माझी आई कामाला लागली आणि आज मी जी भाकरी काही खातो ती भांगरे साहेबांमुळे.
असं अतिशय चांगलं व्यक् व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं, अतिशय दुःख होत आहे. राजकारण, समाजकारण राजकारण समाजकारण कारण करत असताना आपण अनेक पदी भूष पदे भूषवली साहेब, परंतु आमदार होण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला साहेब, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला भांगरे कुटुंबाचा आमदार केल्याशिवाय राहणार नाही, ही खरी लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांना श्रद्धांजली ठरेल. साहेब, मी तुम्हाला शब्द देतो, येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला भांगरे कुटुंबातील आमदार हा आपल्या भांगरे कुटुंबात कुटुंबातला राहील. आता युवा नेते माननीय अमितजी भांगरे साहेब यांची युवक जिल्हाध्यक्ष पदी निवड झाली. आदरणीय शरदजी शरदचंद्रदीप शरदचंद्रजी पवार साहेबांनी अमित दा अमित दादांना एक भांगरे साहेबांचं कुटुंब भांगरे साहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी जी संधी दिली, मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे पण आभार मानतो आणि एक शब्द देतो की अकोले तालुक्यात जिल्हाध्यक्ष युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे साहेब झाले. अमितजी भांगरे साहेबांच्या माध्यमातून युवकांचे प्रश्न जे आहेत ते शंभर टक्के सोडवले जातील हा मी शब्द देतो आणि येत्या दोन हजार चोवीसला भांगरे कुटुंबाचा आमदार होईल हा शब्द देतो आणि साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो.